नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्य सरकार इतर मागासवर्ग समाजाचे ऐकत आहे, त्यामुळे सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही जवळपास स्पष्ट झाले आहे, असा आरोप मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी शुक्रवारी येथे केला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकार मराठा समाजाचा अनादर करत आहेत. राज्य सरकार केवळ इतर मागासवर्ग नेत्यांना वेळ देऊन त्यांचेच ऐकत आहे, त्यामुळे राज्य सरकारकडून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नसल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. त्यामुळे अशा सरकारला हटविण्याची गरज आहे, असे जरांगे म्हणाले. विधानसभेच्या आगामी निवडणुकीत मराठा उमेदवार रिंगणात उतरण्याबाबत 29 ऑगस्ट नंतर निर्णय घेण्यात येईल. निवडणुकीत कोणाशीही आघाडी नसेल. अपक्ष उमेदवार रिंगणात उतरण्याबाबत व उमेदवारांच्या सामाजिक समीकरणाबद्दल आम्ही विचार करू, असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.